कोण थांबा नाही नाही, बोलले हे आणि ढोकणेच्या फोनवर बोलले दुसरे
सर, हे सगळं याच्यात येणार, तुमचं काही वैयक्तिक भांडण आहे का आपलं? नाही, बोलताना काय
ते डोकरे फोन लावा ना, लावा डोकरे फोन नंबर आहे तुमचा.
नाही झालं, विषयांतर करू नका.
सोडून द्या आता. मागचं फेका तिकडं.
हा, नक्की काय ते विषयांतर जे मी काय बोललो, कोण काय बोललो, आपल्याला त्याची काही घेणं नाही.
हा बर,
ते सर पुढे नवीन काय करायचं याच्यावर विषय चालू द्या.
आता जर तिथं जर भक्त मंदिर बांधत असेल भक्त निवास, तर आमचे 12 घेणे, तुमचे 13 घेणे.
हा, काय ते नाही, कशामध्ये ट्रस्टमध्ये नाही घेता येत.
सभा ट्रस्ट नाही, मग ते होणारच नाही. मग आम्ही नाही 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 मग
नाही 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 नाही, हा विषय ट्रस्टमध्ये घेण्याचा नाही चालला ना आपला.
मग पाहू कोण भक्त मंदिर करतं, भक्त निवास काय.
चर्चा करा ना पहिले. तुम्ही पहिले इथे चर्चा करा, असं उचल्या जमणार नाही ना.
आपली चर्चा काय चालली?
आमचे 12 होतील आणि तुमचे 13 राहतील.
अहो, तिथं जे मंदिर आहे
अहो सर, एवढं तरी समजतं तुम्हाला हे कळतं का असं?
नाही, अहो तुम्हीच दोघं बडबड करणार आहे, तुम्हीच दोघं अधिकार सांगणार आहे,
हा.
नाही सर, ट्रस्ट हा सल्लागार समिती नेमू शकतो.
तुम्हीच दोघं अधिकार सांगणार आहे, तुम्ही दोघं आहेत, तुम्हीच दोघं आहेत फक्त. एक मिनिट, एक कोणाला भेटलं का मी अजून? नाही, एक कोणाला भेटलं का?
तुम्हाला तिथं मंदिर बांधायचं,
तुम्हाला मंदिर बांधायचं ना तिथं?
पहिले चर्चा करा, मग तुमचं ट्रस्ट करा,
हा
साहेब, एक
मग मंदिर बांधा.
बांधा.
आमची चर्चा आहे.
इथं वाद थोडी आपल्याला काय आहे?
तुम्ही मंदिर, सर तुमचा विषय काय, मंदिर बांधायचं आहे ना, 100% तुम्ही ट्रस्ट करा आणि विठ्ठल डोंगराचं मंदिर बांधा, आमचं त्याला अनुमोदन आहे.
तुम्ही चार लोक ठरवलं, मंदिर थोडी होणार आहे. तो मंदिर बांधताय.
मी म्हणतो, मी कलेक्टर जातो माझ्या खबर तुम्ही काय करायचं ते त्याला चॅलेंज मला.
कलेक्टरकडे जायचं, मग रस्ता. हा, हा, हा.
हे आणि मी सांगतो, जर नावाचा पर्याय जिवंत आहे तोपर्यंत होती तिथं तर नावाचा पर्याय मग सकाळी मी इथे येणार नाही, इथे येणार नाही.
अरे ते मंदिर
मग कोणाची काय वाट लावायची? मी लावतो, मी लावा लावतो, लावतो तिकडं, लावले लाव तिकडं, लावले लाव तिकडं.
पहिला, अरे पहिला जा, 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 जा.
तुम्ही
एक मिनिट, काय करतो?
वर येतो तुम्ही.
मी तुमचं काय इथं, तुमचं काय इथं, तुमचं प्लॉटिंग गेली, विक्री केली, सगळं झालं, तुमचं काय इथं?
अरे बाबा, तो रस्ताच नाही आहे. हा, नाही, इथं अजून 25% प्लॉट आहे, 25% वापरला.
काहीच नाही. तुमचं रोड नाही तुमच्यावाले, रोड नाही, रोड नाही तुमच्यावाले, रोड नाही.
आज जा, वर येतो, काय पाहिजे या सकाळी.
मी बघ, मी येतो, या कोण येतो ना, या कोणाची आता येतो, कोणाची मत आता आता येतो, आता येतो मी.
हा, पहिली गोष्ट एक समजून घ्या, बांधीवाल्या सांगतो मी, जे हे कागद घेऊन येऊन राहिले, तो कागद पहिला व्हेरीफायचा.
मंदिर आहे.
आपण जिल्हाधिकाऱ्याकडे तिथं जर रस्ता असेल तर मग तिथे यायचं.
अहो मग आम्ही कोर्टात जाऊन काय करायचं?
हा हा, ते जायचं जरा
हो, काही हरकत नाही, काही हरकत नाही.
काय
मग तुम्ही बरं हे बघ, कोण करतं तिथं पाहिजे
हा, अरे आम्हीच करतो तिथं.
हा, करा करा करा, कोण करतं, करा करा करा.
हा, आम्हीच करतो तिथं.
चॅलेंज चॅलेंज आपल्यावर.
विषय आपला तो नाही.
तुम्ही हा हा
हो, मी जिवंत आहे तोपर्यंत नाही होते, मेल्यानंतर गोष्ट वेगळी.
बरं इतका ते उद्या इतका एवढं उद्या सुरू आहे सकाळी.
जिवंत आहे करा कोण करतो, करा कोण करतो अरे मी आहे, बघ, करा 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 करा
हा, उद्या सुरू आहे सकाळी,
उद्या सकाळी
करा करा करा, उद्या सुरू करा, करा उद्या सुरू.
आयुष्य हा, मग आयुष्य थोडी
ठीक आहे.
उद्या सकाळी सकाळी चालू आणि हे बघ,
उद्या हे असं चालत नाही.
भूमिपूजन उद्या.
माझं एक मिनिट, अहो बाबा, तुम्ही ऐकून घ्या आता.
ही भूमिका नाही चालत ना.
पहिलं माझं म्हणणं ऐकून घ्या. उद्या सकाळी तिथं भूमिपूजन होणार आहे.
हा.
कॉलनीतल्या माझ्या सगळ्या लोकांना सांगणं आहे, या माणसाशी मी बोलणार नाही. उद्या तो नकाशा जे तुम्ही फिरून राहिले घेऊन येत, तो पहिला अप्पर जिल्हाधिकाऱ्याचा हे येणे, तो नकाशा घेऊन अप्पर जिल्हाधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये जायचं आणि तो नकाशा जर सर्टिफाईड असेल, त्याला तो जर अप्पर जिल्हाधिकाऱ्याला मंजूर करेल असेल तो, आणि तिथं जर रस्ता असेल तर त्या मंदिरात कोणाचीच काही बांधायची हिंमत होणार नाही.
मग आमचे प्लॉट बी नाही आम्ही लुटले.
ऐकून घ्या, ऐकून घ्या पहिलं.
मग आम्ही कोर्टात जाऊ ना, आम्ही कोर्टात जाऊ ना.
तुम्हाला काय करायचं करा ना. मी तुमचीच बोलू राहिलो का?
आता तुम्ही माझ्याशी बोलू तिकडे बोला, तिकडे बोला
तुमच्याशी नाही बोलू राहिलो मी. लोकांना सांगू राहिलो मी. आणि त्यांची बी इच्छा असेल तर ते बी येतील ना पुढं.
तुमची बाजू तुम्ही मांडा, त्यांना त्यांची बाजू मांडू द्या.
ज्याची इच्छा असेल तो पुढे येईल.
मी येतो, मी एकटा.
हा, तर पहिला तुम्ही पहिला रस्ता प्रूव्ह करा की तिथं रस्ता आहे म्हणून.
त्यांची बाजू कारण ते मांडलं, त्यांची बाजू मांडा.
आणि तो रस्ता जर तुम्ही प्रूव्ह केला तर तिथं कोणाचीच तिथं तुम्हाला तिथं काय सुद्धा उभं राहता येणार नाही, टाकता येणार नाही.
कोणी खडा सुद्धा टाकणार
पहिला प्रूव्ह करा तो रस्ता आहे का तर. आणि रिकाम्या हवेत गोळ्या.
आणि सर, रस्ता आहे तर तिथं माझी जागा आहे, माझ्या घरासमोरचा रस्ता आहे.
हा,
तिथं काय करायचं मला विचारावं लागेल.
तुम्ही थांबा, तुमचं नाही.
हा,
हा, तुम्ही विनाकारण हवेत गोळ्या हाणू नका की इथं रस्ता आहे, तिथं रस्ता आहे. रस्ता जर असेल ना, तुम्हाला सांगतो तिथं विठ्ठल रुक्माईचं नाही, अजून कोणतं मोठं मंदिर बांधा. तुम्ही जो कागद घेऊन येऊन राहिले
पाहू.
हो जावई, हो जावई,
तो कुठंच ऑथोराईज नाहीये तुमच्या. हा, त्या जागा बाबा, त्या जागा भाऊ ऐकून घ्या पहिलं.
एक मिनिट, एक मिनिट.
हे जे लेआउट आहे, हे नियमानुकूल केलेलं लेआउट आहे. हे याला टाउन प्लॅन हे ना सगळ्या ठिकाणी हिंडून येईल याच्या वेळेस बी काही पाहिलं नाही यायला.
कुठं नाही आलो मी हिंडून, कुठंच नाही गेलो.
हा, तर हे तो रस्ता जर तिथं ऑथोराईज असेल तर या तुम्हाला तिथे याचा अधिकार राहील, नाही तर विनाकारण वाद करसाल तर रिकाम्या अडचणी येतात.
हो,
एक मिनिट.
हा, अरे मग पाहू ना, मी काय पाहू ना.
मारायला तयार आहे, मारायला तयार आहे. मॅडम, मला नाही शिकवायचं ते, मला नाही शिकवायचं.
हा, मग उद्या सकाळी या तिथं.
हो, मी आहे तयार, मी तयार आहे, मी तयार आहे, मी तयार आहे.
हा, आम्ही तिथे येतो, उद्या सकाळी या, मग पाहू कोण येतो तिथं आडवं.
हो, मी तयार आहे, मी एकटा तयार आहे.
आज जगा गोट्या खेळू राहिलो का आम्ही का?
आम्ही तो गोटे घेऊन राहिलो का? आणि तुमच्यासारख्या ओपन कशाची ओपन आहे दाखवा ना ते.
कोणत्या बी जाग्यावर रस्ते म्हणून राहिले तुम्ही ना. अरे कोणत्या बी जाग्यावर रस्ते कसे काय म्हणतात?
अरे तुम्ही ओपन दाखवा ना, कुठे ओपन तर.
कोणता? हा, तिथं जाऊन कलेक्टरला विचारायचं ना.
नाही नाही,
अरे तुम्ही दाखवा ना, तुमच्याजवळ काय, तुमच्याजवळ काय लटून आहे मग, तुमच्याजवळ काय लटून आहे?
काय घेतलेलं तुम्ही नगरपालिका जागा काय पागल झाले का?
मी काय म्हणतो?
हा.
तुम्ही 12 लाख.